तुम्हाला माहीत आहे का, तुम्हीसुद्धा आता उपवासाला नेहमीचे साबुदाणे वडे, साबुदाणा खिचडी असेच वेगवेगळे पदार्थ न खाता मस्त झणझणीत पिठलं भाकरीसुद्धा खाऊ शकता. तर ही उपवासाची पिठलं भाकरी कशी बनवायची चला पाहूया. त्यासाठी इथे मी खलबत्ता घेतलाय. आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. मिरचीमधून तोडून 2 भाग करून घ्यायचे म्हणजे पटकन वाटता येते. 2 आल्याचे तुकडे घेतले आहेत आणि एक अर्धा चमचा यामध्ये जिरे घालायचे. आता यामध्ये मी जे काही साहित्य वापरतीये ते तुमच्याकडे उपवासाला चालत नसेल तर स्किप करू शकता. त्यासोबतच जर तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही या वाटणामध्ये कोथिंबीरसुद्धा घालू शकता. आता हे सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये आपण जाडसर असं कुटून घेऊया. तर इथे पहा, सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये मी जाडसर असं कुटून घेतलं आहे. आपलं वाटण तयार झाले. आता आपण मस्त झणझणीत असं उपवासाचं पिठलं बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई छान गरम झाली की आता यामध्ये एक 2 मोठे चमचे तेल घालायचं. तेल छान कडकडीत गरम झालं की आता यामध्ये आपण जे आलं, हिरवी मिरची आणि जिऱ्याचं वाटण तयार करून घेतलं ते वाटण घालायचं आणि वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर इथे पहा, मध्यम आचेवर वाटणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे वाटण मी परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा जिरेपूड घालायची आणि 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. ही मिरची पावडर तिखटाला कमी असते पण याने रंग खूप छान येतो. तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये तिखट चमचमीत खायला आवडत असेल ना, तर जी तिखट लाल मिरची पावडर असते ती तुम्ही वापरू शकता. लाल मिरची पावडर आणि जिरेपूड घातल्यानंतर एक अर्धा मिनिटभर पावडर मसाले मी परतून घेतले. त्यानंतर आता यामध्ये एक 1.5 ग्लास इतकं पाणी घालायचं आणि पाणी घातल्यानंतर यामध्ये एक अर्धा चमचा किंवा चवीनुसार सेंधव मीठ घालायचं आणि आता मोठ्या आचेवरती याला एक उकळी काढून घेऊयात. आता या पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण पिठल्यासाठी लागणारं मिश्रण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलाय. आता यामध्ये नाश्त्याच्या चमच्यानी 3 चमचे इतकं मी राजगिऱ्याचं पीठ घेणार आहे. 3 चमचे पीठ घेतल्यानंतर आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि गुठळ्या न होता एकदम सैलसर असं हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, अजिबात गुठळ्या पिठाच्या यामध्ये राहिल्या नाही पाहिजेत. एकदम सैलसर असं हे मिश्रण तयार व्हायला हवं. त्यामुळे लागेल असंच थोडं थोडं पाणी घालायचं, पीठ त्यामध्ये मिक्स करून घेत राहायचं, म्हणजे परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये सुद्धा हे मिश्रण जसं आपल्याला हवं आहे तसं तयार होतं. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून सर्व गुठळ्या मोडून घेत छान सैलसर असं मिश्रण मी तयार करून घेतलं आहे. या ग्लासनी अर्ध्या ग्लासापेक्षा थोडंसं कमी इतकं हे पाणी मला मिश्रण तयार करण्यासाठी लागलं. मिश्रण तयार झाले तोपर्यंत पाण्याला सुद्धा छान खळखळून उकळी आली आहे. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि यामध्ये जे राजगिऱ्याच्या पिठाचं आपण मिश्रण तयार करून घेतलं आहे ते मिश्रण घालायचं.
हे मिश्रण घालण्यापूर्वी एकदा चमच्याने मिक्स करून घ्या, म्हणजे राजगिऱ्याचं पीठ जर खाली तळाला बसलं असेल तर ते सुद्धा पाण्यामध्ये एकसारखं मिक्स होईल. राजगिऱ्याचं पीठ घातल्यानंतर आता या पाण्यासोबत ते पीठसुद्धा छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि आता मोठ्या आचेवर पुन्हा याला एक आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे पहा, राजगिऱ्याचं पीठ घातल्यानंतर पुन्हा या पाण्याला मी छान खळखळून मोठ्या आचेवरती उकळी काढून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि यामध्ये इथे मी नाश्त्याच्या चमच्यानी 4 चमचे इतके भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतले. आता हे कूट यामध्ये घालायचं, पुन्हा एकदा या पाण्यासोबत मिक्स करून घ्यायचं आणि आता मीडियम टू लो फ्लेमवरती हे पिठलं आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. आपण यामध्ये राजगिऱ्याच्या पिठासोबत शेंगदाण्याचं कूट घातलं ना, त्यामुळे या पिठल्याला छान घट्टसरपणा येतो आणि एकदम परफेक्ट असं हे पिठलं बनून तयार होतं. आता हे पिठलं शिजतंय तोपर्यंत आपण मस्त गरमागरम उपवासाची भाकरी बनवून घेऊयात. तर त्यासाठी हे पिठलं बाजूच्या गॅसवरती मी शिजण्यासाठी ठेवून देते आणि आता आपण भाकरी बनवून घेऊयात. तर आज इथे ना मी भाकरी 2 प्रकारची पिठं मिक्स करून बनवणार आहे. त्यासाठी इथे मी परात घेतली आहे. आता यामध्ये इथे मी अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतले ते घालायचं आणि त्यासोबतच यामध्ये इथे मी 1 वाटी भगरचं पीठ घेतले ते घालायचं. आता जर भगरचं पीठ तुम्हाला तयार करायचं असेल तर काय करायचं, 1 किलो भगर घ्यायची, त्यामध्ये अर्धा किलो साबुदाणा घालायचा, दोन्ही मिक्स करायचं, हलकंसं भाजून घ्यायचं आणि चक्कीतून दळून आणायचं. आता त्यानंतर यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि आता ही दोन्ही पीठं आणि मीठ एकसारखे मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर राजगिऱ्याचं पीठ वापरायचं नसेल तर फक्त भगरचं पीठ वापरूनसुद्धा तुम्ही ही भाकरी बनवू शकता, पण मला दोन्ही पीठं मिक्स करून बनवलेली आवडते आणि ही भाकरी चवीला छानसुद्धा लागते. तर इथे दोन्ही पीठं मी छान एकसारखी मिक्स करून घेतली आहेत. आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी भगरचं पीठ जरी आपण चक्कीतून दळून आणलं ना तरी ते थोडंसं रवाळच लागतं, म्हणजे भुसभुशीत लागतं. त्यामुळे इथे मी पाणी गरम करून घेतलं आहे. पाणी गरम करून घेतलं आहे म्हणजे जास्त खळखळून उकळवून घ्यायचं नाही, फक्त हलकंसं गरम करून घ्यायचं. या पाण्याचा हाताला जास्त चटकासुद्धा बसत नाही, बस एवढंच हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. लागेल असं थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं आणि आपण भाकरीसाठी जसं नॉर्मली पीठ मळून घेतो ना अगदी तसंच हे पीठ मळून घ्यायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, पिठाला छान चिकटपणा येतो आणि पीठ अगदी छान मळलं जातं आणि भाकरीसुद्धा अगदी व्यवस्थित होतात, अजिबात बाजूनी भाकरीला चिरा पडत नाहीत. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर असं हे पीठ मी मळून घेतलं आहे. आपण नेहमी भाकरीसाठी पीठ मळतो ना अगदी तसंच हे पीठ मळलं गेलं आहे. आता काय करायचं, तुम्हाला जेवढ्या पिठाची भाकरी थापून घ्यायची आहे ना तेवढं पीठ बाजूला काढायचं, बाकीचं पीठ मी बाजूला ठेवून देणार आहे. आणि आपण या ठिकाणी जेवढं पीठ घेतलं आहे त्यामध्ये बरोबर 3 भाकरी बनून तयार होतात. आता हे पीठ एक अर्धा मिनिटभर मी छान असं मळून घेते. तर इथे पहा, एक अर्धा मिनिटभर हे पीठ मी छान असं मळून घेतलं आहे. छान असा याचा गोळा तयार करून घ्यायचा.
गोळा तयार करून घेतला की हातावरतीच थोडासा हा अशा पद्धतीने थापून घ्यायचा, म्हणजे भाकरी थापायला अगदी सहज आणि सोपी जाते. त्यानंतर आता परातीमध्ये थोडंसं मी खाली राजगिऱ्याचं पीठ भुरभुरणार आहे आणि त्याच्यावरती आता ही भाकरी ठेवायची आणि थापून घ्यायची. सुरुवातीला बाजूने हात लावून थापायची, थोडीशी मोठी होईपर्यंत, म्हणजे भाकरी छान गोलाकार तयार होते. तर इथे पहा, याच पद्धतीने हाताला थोडंसं कोरडं पीठ लावून घेत ही भाकरी मी छान पातळ अशी थापून घेणार आहे. तुम्ही या ठिकाणी भाकरी थापून घेताना सुद्धा पाहू शकता पीठ किती अगदी सहज पुढे पुढे सरकतंय, म्हणजे पीठ किती छान मळलं गेलंय. आता जर बाजूने चिरा पडत असतील किंवा या भाकरीला तडा जात असतील ना, तर लगेच त्या बोटाने मुजवून घ्यायच्या आणि अशा पद्धतीने एकदम पातळ अशी भाकरी थापून घ्यायची. तर इथे पहा, मस्त मोठी आणि एकदम पातळ अशी ही भाकरी मी थापून घेतली आहे, जास्त जाडसरही नाही. आता आपण लगेच ही भाकरी भाजून घेऊयात. तर त्यासाठी गॅसवर मी आधीच तवा गरम करायला ठेवला होता. तवा छान गरम झालाय. आता ही भाकरी तव्यावर घालायची आणि आपण नेहमी भाकरी भाजताना जसं वरून भाकरीला पाणी लावून घेतो ना, तसं पाणी लावून घ्यायचं आणि आता मध्यम आचेवरती ही भाकरी वरचं पाणी सुकेपर्यंत भाजून घ्यायची. भाकरी भाजताना सुरुवातीला आपण जे वरून पाणी लावतोय ते पाणी पूर्णपणे सुकून दिलं ना आणि त्यानंतर भाकरी पलटी केली की भाकरी खालच्या बाजूने सुद्धा छान भाजली जाते आणि मस्त खुसखुशीत होते. तर इथे पहा, वरच्या बाजूचं सर्व पाणी सुकलं आहे. आता ही भाकरी आपण पलटी करून घेऊयात आणि मध्यम आचेवरतीच दुसऱ्या बाजूने सुद्धा ही भाकरी छान खरपूस अशी मी भाजून घेणार आहे. तव्यापासून ही भाकरी अगदी सहज वेगळी झाली पाहिजे इथपर्यंत भाजून घ्यायची. तर इथे पहा, तव्यापासून ही भाकरी सहज वेगळी होतीये, खालच्या बाजूनी मस्त अशी भाजून झाली आहे. आता पलटी करायची, दुसऱ्या बाजूने सुद्धा ही भाकरी भाजून घ्यायची. मस्त भाकरी फुलतीये, पण बाजूने माझ्याकडून उलटणं लागलं आणि ती भाकरी फुटली, त्यामुळे आता फुलत नाहीये. तर या ठिकाणी ही उपवासाची भाकरीसुद्धा तुम्ही दोन पद्धतीने भाजून घेऊ शकता. एक तर अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी तव्यावरती भाजून घेऊ शकता किंवा आपण नेहमी भाकरी बनवताना एका बाजूनी तव्यावर भाजतो आणि एका बाजूने अशा पद्धतीने गॅसवर भाजतो, तशीसुद्धा भाजून घेऊ शकता. तर इथे पहा, गॅसवर ही भाकरी मी छान अशी भाजून घेतली आहे. अगदी व्यवस्थित ही भाकरी भाजली गेली आहे आणि जशी मला आवडते ना अगदी तशीच कुरकुरीत खुसखुशीत अशी ही भाकरी भाजली गेली आहे. आता याच पद्धतीने जे राहिलेलं पीठ आहे त्याच्या भाकरीसुद्धा आपण बनवून घेऊयात. तर इथे पहा, सर्व भाकरी बनवून झाल्या आहेत. त्यासोबतच मस्त झणझणीत घट्टसर आणि चमचमीत असं उपवासाचं पिठलंसुद्धा बनवून तयार आहे. आता आपण गरमागरम आहे तोपर्यंतच ताट वाढून घेऊयात. तर इथे ताटामध्ये पहा, मस्त अशी उपवासाची भाकरी, त्यासोबत घट्टसर झणझणीत असं हे उपवासाचं पिठलं.
आणि त्यासोबतच तोंडी लावण्यासाठी हिरवी मिरची. navratri जवळ आली आहे तर तुम्हीसुद्धा आता या navratri ला नेहमीची साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडे, भगरचा भात असं काही न बनवता ही उपवासाची पिठलं भाकरी नक्की बनवून पहा. तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक करायला विसरू नका आणि आणखी तुम्हाला अशाच रेसिपीज पाहायच्या असतील तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओजसोबत. तोपर्यंत आपल्या cook with Sarita या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.